श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, उद्या सोमवार आणि आलेले आहे कृष्ण Janmashtami. कृष्ण जन्माष्टमीला गोकुळ अष्टमी किंवा जन्मोत्सव असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान कृष्णांची विधिवतपणे पूजा केली जाते, त्यांच्या बालरूपाची पूजा केली जाते. तर बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रीकृष्णाला मोरपीस किती प्रिय आहे. ते ते सदैव आपल्या मुकुटामध्ये कृ मोरपीस हे धारण करतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. जर आपण गोकुळ अष्टमीच्या दिवशी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर मोरपिसांचे काही उपाय केले तर आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते, तर आपल्या घरातील लहान मुलांच्या आयुष्याचे कल्याण होते. म्हणून या दिवशी प्रत्येक आईने हा मोरपिसाचा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो, त्यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला गोकुळाष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, आपल्या पुराण कथांमध्ये अशा अनेक वस्तूबाबत माहिती दिली जाते ज्या देवाला प्रिय अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामध्ये विशिष्ट स्थान स्थानी ठेवल्यास आपल्या सुखसमाधान प्राप्त होत होते. तर अशाच एक एका कृष्णदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रीकृष्णाला मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये ते धारण करतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितलेले आहे. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवल्याने कोणते लाभ होतात व मोरपीस कोणत्या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते ते आता आपण पाहूया. तर पहा, गोकुळ अष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, म्हणून आपल्याला हा उपाय याच दिवशी करायचा आहे. प्रत्येक आईला हे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गोकुळ अष्टमीचे व्रत हे करत असते.
गोकुळ अष्टमीचे व्रत हे श्रावण महिन्यात येत असते आणि श्रावण महिन्यात आप यावर्षी सोमवार आणि गोकुळ अष्टमी एकाच दिवशी आलेली आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या सेवेसाठी किंवा सेवाही केली जात असते. या श्रावण महिन्यात गोकुळ अष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची आपल्याला पूजा करायची आहे किंवा गोकुळ अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा आहे. आणि या दिवशी जर कृष्णाची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील खूप अडचणी या दूर होतील. आणि त्याचबरोबर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या बद्दल साकडे घालायचं आहे. मुलांच्या सुखी जीवनासाठी, त्यांचे सर्व हट्ट विघ्न दूर होण्यासाठी, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, त्यामध्ये नोकरी, शिक्षण यामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मुले ही खूप अभ्यास करत असतात, पण त्यांचे अचानक अभ्यासातून लक दुर्लक्ष होते. त्याचबरोबर अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही. उच्च शिक्षण घेऊनही मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुले हट्टी असतात, चिडचिड करत असतात. काही वेळा मुलांना बाहेरची नजर लागते, दृष्ट लागते. बाहेरची नाही तर कधी कधी घरातील लोकांची सुद्धा दृष्ट लागते. हे सर्व आपल्यासोबतही घडू शकते. मुलांचा तापटपणा कमी व्हावा तसेच प्रत्येक आईला वाटत असते. तर उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक मोरपीस. बघा, मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावावे. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुले ही बाळकृष्णाचे रूप आहेत असे मानले जाते. त्यामुळे मुले ज्या ठिकाणी बसून अभ्यास करत असतात त्या ठिकाणी मोरपीस हे जरूर लावावे. असे केल्याने मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते व वाचलेल्या गोष्टी त्यांच्या कायम लक्षात राहतात. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर मुलाच्या प्रत्येक पुस्तकामध्ये एक मोरपीस आवर्जून ठेवा. हेही शक्य नसेल तर बघा, या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे या दिवशी आपल्याला पाच मोरपीस घ्यायचे आहेत आणि ते एका पुष्टावर चिटकायची आहेत. आता ही जी मोरपीस आहे तुम्ही फेविस्टिक किंवा फेविग्लोने पुष्टावर चिटकायची आहेत आणि आपल्या घरातील मुलांना प्रत्येक आईने याचा वारा घालायचा आहे. आता मुलं लहान असो किंवा मोठी असो, मुलांना त्यांच्या कामात यश मिळावं, मुलांचा टापटपणा कमी व्हावा, मुलांची चिड चिड कमी व्हावी, हट्टीपणा कमी व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर मुलं लहान असतील तर तुम्ही या पंख्याने मुलांना वारा घालू शकता. जर मुला कळती असतील, मुलांना स्वतःचा स्वतः वारा घेता येत असेल तर तुम्हाला मुलांनी जरी हा पंख्याचा वारा घेतला तरीही चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा मोरपंखाचा उपाय करायचा आहे. जर बघा आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असेल आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मकता आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे मुख्य दरवाजावर मोरपीस लावल्याने घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, तसेच दृष्टीदोषापासूनही रक्षण होते. अशा प्रकारे आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर एक किंवा तीन अशा प्रकारे आपल्याला मोरपीस ही लावायची आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करत असतो, कष्ट करूनही आपल्या घरात पैसा टिकत नसतो. बऱ्याच वेळा घरात आलेला पैसा या ना त्या कारणाने घरातून बाहेर जात असतो आणि त्यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणही जाणवत असते. कित्येकदा प्रयत्न करूनही हातात आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की गोकुळ अष्टमीच्या दिवशी किंवा कृष्ण Janmashtami च्या दिवशी करा. आपले पैसे ठेवण्याची जागा असते तिथे तीन मोरपंख हे नक्की ठेवा. असे केल्याने आई लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि घरात धनसंपत्तीत वाढ होते असे मानले जाते. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये खूप ग्रहदोष असतो किंवा शनीचा कोप असतो किंवा त्यामुळे वारंवार बाधा घरावर करणी बाधा होत असते किंवा घरामध्ये अशांती असते. जर तुम्ही शनीच्या कोपामुळे चिंतित असाल तर शनिवारी हा उपाय नक्की करा, तुम्हाला आराम मिळेल. शनिवारी काळ्या धाग्यामध्ये तीन मोरपीस बांधा. पाच अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडा. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्यावरील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होईल. त्याचबरोबर मोरपिसाचा दुसरा एक उपाय आहे, तो म्हणजे जर तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील, विवाद होत असतील, एकमेकांचं पटत नसेल तर किंवा वा घरामध्ये खूप वास्तुदोष असेल तर मोरपिसाचा हा उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर करू शकतो. तर सोमवार उद्या सोमवार सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराची आठ मोरपिसे घ्या आणि ती व्यवस्थित एकत्र बांधा व ती हातामध्ये धरा. ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसा होईल. त्यानंतर मोरपिसाने तुमच्या घरातील उत्तर किंवा पूर्व दिशेत एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येण्या जाणाऱ्या सर्व व्यक्ती त्यांना ही मोरपिसे दिसतील.
आणि मोरपिसाचा पंखा देखील तुम्ही देवघरात ठेवू शकता. नियमित पूजा झाल्यानंतर या पंख्याने देवाला हवा घालावी. ईश्वराचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायाने तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सोमवारी कृष्ण Janmashtamiच्या दिवशी मोरपिसाचे हे उपाय करायचे आहेत. मोरपिसाचे हे हे उपाय करण्यासाठी गोकुळ अष्टमी हा दिवस खूप उत्तम आहे. त्यामुळे हे उपाय आवर्जून या दिवशी करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.